नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ST महामंडळाची सध्या 17,450 कंत्राटी संचालक व सहाय्यक पदाची भरती राबविण्याची प्रक्रिया याची घोषणा महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. तर भविष्यात म्हणजे आगामी मला वाटतं बहुतेक इलेक्शनच्या अगोदर किंवा नंतर होईल, भरती होणार, यात काही शंका नाही. कारण खूप दिवसापासून भरती रखडलेल्या आहेत आणि ही एसट्यांची वाढती संख्या लक्षात घेता महानगरपालिकेचं ते वेगळं राहतं, पण महाराष्ट्र राज्यामध्ये अजूनही खेडेपाड्यामध्ये बस पोचलेल्या नाहीत किंवा तितक्या मोठ्या प्रमाणात पोचत नाही आहेत. आणि सध्या अर्धा तिकीट असल्यामुळे महिलांचा प्रवास वाढला आहे आणि 75 च्या पुढच्यांना पण तिकीट नाही आहे, त्याच्यामुळे प्रवास वाढलेला आहे, प्रवासी वाढलेले आहेत, पण सुविधा नाही. 2-2 3-3 तास बसावं लागतं आहे. पण समजा ह्या जर चालकांची भरती झाली किंवा सहाय्यकांची भरती झाली, त्यांना रोजगार भेटेल आणि प्रवास करणारा प्रवाशांना पण सुविधा भेटतील, लवकर त्यांना जाता येईल, प्रवासाचा वेळ वाचेल त्यांचा. अशा गोष्टी लक्षात घेता ते सांगतायत की सहाय्यक आणि चालक याची भरती घेणार आहेत, ते आगामी काळामध्ये होणार आहे. या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 300व्या संचालक मंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार बससेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेली चालक व सहाय्यक मनुष्यबळ भाडेतत्व म्हणजे कंत्राटी पद्धतीने घेणार आहे. 3 वर्षे कालावधी ई निविदा अवलंबण्यात येत आहे. ई निविदा प्रक्रिया 6 प्रादेशिक विभागनिहाय राबविण्यात येणार आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरविणाऱ्या संस्थांकडून राज्य परिवहन महामंडळाच्या अनावश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होईल आणि कंत्राटी पद्धतीने भरती होणाऱ्या चालक व सहाय्यक उमेदवारांना 30,000 प्रति महिना असेल वेतन देण्यात येणार आहे. याचबरोबर उमेदवारांना ST कडून प्रशिक्षण दिले जाणार आहे. बसेसची वाढती संख्या, त्यासाठी लागणारे मनुष्यबळ मिळाल्यानंतर प्रवाशांना अखंडित, सुरक्षित व दर्जेदार बससेवा पूर्ण शक्य होईल असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. अभिजित भोसले, जनसंपर्क अधिकारी, परिवहन, माननीय परिवहन मंत्री परिवहन. तर अशा पद्धतीने ही भरती येणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला बॅच बिलला लागेल आणि ते काढून घ्या, भविष्यात तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्ही त्याच्यासाठी तयारी करा. जाहिरात नक्कीच येईल, थोडा वेळ लागू शकतो पण जाहिरात नक्की येईल. ST महामंडळात कंत्राटी का होईना पण तुम्हाला नोकरीच्या संधी उपलब्ध राहतील, रोजगार उपलब्ध होईल.